हाय भावांनो, कशा सर्वजण, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवणार आहे, तर ती कुणाला सहजासहजी मिळत नाही. मला देखील मिळाली नव्हती, मात्र आता मिळालेली आहे. तर मित्रांनो, मी आलेलो आहे ती गोष्ट आणण्यासाठी. तर ती गोष्ट म्हणजे पाच पाने देठवं. तर पळसाला पाच पाण्याचं देठवं एक असते, तर ते पोळ्याच्या आदल्या दिवशी खांदे मळण्यासाठी वापरतात. बैलांचे खांदे त्या देठवांना मळवतात, त्याचा मान असतो. आणि ते मला गवसत नव्हतं, मात्र आता गवसलेलं आहे. तर ते कसं असते ते बघण्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावांनो. चला, हे बघा भावांनो, हे पाच पाने झाड आहे. या झाडाला पाच पाने म्हणजे पाच पाने येतात पळसाला. तर हे झाडाचे पानं आपण बैलाच्या खांदे मळणीच्या दिवशी यूज करू शकतो. तर हे बघा, हे आहे विकास. तर यानं नका तोडलेला आहे पाच पाण्या देठवं. तर भरपूर असे असतील या झाडाला. हे बघा, आ खाली खालचं दिसीन झाले.
खाली दिसत असते खाली खाली दिसत असते.
इथं आहे का? नाही रे,
आता मी पाहिलं रे, पाहिलं या फाट्याला बरोबर.
मला तर दिसीन झालंय.
चालू ठेव फक्त शूटिंग.
बर बर,
खाली हे पाय बरोबर तुला दिसते शूटिंग करताना. पाय त्या फांट्याला या या फांट्याला पाय.
खाली का
आता पाहिलं
दिसीन झाले मला. हे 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 बघा, हे बघा भावांनो, पाच पाने म्हणजे या पळसाच्या पानाला म्हणजेच देठाला पाच पानं आहेत. हे बघा, ते वरी दोन, खाली दोन आणि हे एक. थोडंच का
हो बरोबर काढून घे.
दोन गवसलेले आहेत भावांनो.
घेतले का चेक?
नाही हो, नेमकेच सुरू कर राहिलो. ते तीन पाने हो, मला काही तुट नाही झालंय.
हा
हे बघा भावांनो, हे बघा, हे असे गवसलेले आहेत मला दोन, आणि आणखीन एक गवसलेलं आहे, ते इथं आहे याच्यात. हे चार पाने आहे वाटते. इथं आहे विकास, हे इथं, हे
मामाला
सोड सोड, मामाला द्यास का इकडं मामा.
चार पाणी होती रे, पाच पाणी होती रे.
हां, पाच पाने आहेत याला, भरपूर आहेत. हे इथे एक चार पान आहे याच्यात. हे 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 पा चार पाने. तोड तोड.
चार पाणी
हे बघा भावांनो, याला चार पानं आहेत. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे याला चार पानं आहेत आणि हे दोन आहेत, याला पाच पाच पानं आहेत.
त्या फाट्याला एक आहे.
तर या झाडाला भरपूर आहेत.
इकडे
तिथं चार पाने वाटते ते. हो, भावांनो, पहिली वेळेस मी पाच पाने देठवा घ्यायला आलेलो आहे पळसाचं. तर हे सहजासहजी कुणालाच गवसत नाही, मी म्हणलो होतो आणि मला देखील गवसलं नव्हतं. तर ते वरी झाडावरती माझा एक मित्र आहे, ते तोडत आहे, त्यालाच माहीत होते पाच पाने देठवाचं झाड. तर त्यांना सांगितलं होतं मला की ये म्हणून, मी तुला देतो आणि मी आलेलो आहे. भावांनो, आम्हाला भरपूर असे देठवे गवसलेले इथं, काही चार पानाचे इथं, काही सहा पानाचे इथं. तर सहा पानाचं त्या मामानं नेलेलं आहे आणि आमच्याकडे ती चार पानं पाच पानं आहेत आणि या झाडाला आणखीन बरेचसे आहेत, ते तोडायचे राहिलेले आहेत भावांनो. इथं भावांनो एकच पाच पाण्याचं देठवा तोडायचं राहिलेलं आहे आमचं. तर हे तोडून घेतो एकदा. चला बघा, इथं आहे. आम्हाला चार पाने भरपूर गवसलेले आहेत, मात्र चार पाने जास्त म्हणजे वापरत नाहीत लोक, त्याच्यामुळं आम्ही देखील पाच पानेच घेणार आहे. हे बघा, हे पाच पाने देठवा आहे भावांनो. बघा, इथं चार पान आहेत आणि इथं एक एकलग पान आहे. हे बघा भावांनो, हे सहा पाने आहे. नाही रे, सहा पान नाही बे, सात पाने आहे. बघ, हे खाली चार, वरी तीन आहे की नाही भावांनो. हे सात पाण्या गवसलेलं आहे आणि इथं भरपूर असे तोडलेले आहेत आम्ही. पाच पाने, चार पाने, सहा पाने एक गवसला होता, तर ते एका माणसाला दिलेलं आहे. त्याचनंतर आता सात पाने गवसलेलं आहे. कुठं कुठं चार पाने आहेत, पाच पाने आहेत. हे बघा, हे चार पाने आहे,
जायचे.
हे पाच पाने. त्यानंतर हे हे किती पाने, हे पण चार पानेच आहे भावांनो. तर हे किती, चार, हे देखील चार पानेच आहे भावांनो, बघून घ्या. आता मी काय करणार आहे, हे चार पाने पाच पाने या आणि काय करत असतात, बैलाचे खांदे धुत असतात आणि हे त्याच्यासाठीच कामी येत असतात. हे कोणालाच गवसत नाही, मला गवसत नव्हते. तर हे विकास दादा आहे, तर याला गवसलेले आहेत. आणि मग आता जे आहे तर आम्ही तोडलेले आहेत भरपूर असे, तर जात आहे घेऊन. आता वाहन आम्ही जात आहे आमच्या आमच्या घरी. तर विकास दादा गेलेला आहे फार दूर, तर मी आता वाटेवरती आहे आणि ते मामा देखील गेलेले आहेत, तर घरीच पोहोचले असतील ते मामा. त्याचनंतर हे बघा, मला पाच पाने देठवाचे दोन देठा आलेले आहेत. त्याचनंतर चार पाने देठवाचे दोन देठा आलेले आहेत. विकास दादाला एक सात पानाचा गवसलेला आहे आणि त्या मामाला सहा पानाचा एक गवसलेला आहे आणि पाच पानाचा देखील त्या मामाने नेलेला आहे, विकास दादांना देखील. आणि मी आणलेले आहेत पाच पानं आणि चार पानं. तर त्या झाडाला असतील भरपूर असे आणखीन सुद्धा, मात्र आम्हाला गवसत नव्हते आणि कामापुरते तर गवसलेलेच आहेत. तर आता हे घरी घेऊन जात आहे भावांनो. मला वाटत आहे की आजचा व्हिडिओ तितका खास नाही आहे झालेला. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून सांगा. मला याच्यामुळं खास वाटत नाही आहे की आम्ही आमच्या तालात होतो, तुमच्याशी काही गप्पा तितक्या मारू शकलो नाही त्याच्यामुळं. मात्र भारी जर जमला तर तुम्ही आपल्याला कमेंट करून सांगा की व्हिडिओ भारी जमलेला आहे. तर आता उद्याच्याला पोळा आहे भावांनो. बाकी भावांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.